नमस्कार, तर बघूया सोयाबीन मार्केटचे बाजारभाव. राज्यात जर बघितलं तर जे मार्केटमध्ये चांगली सुधारणा, थोडी थोडी सुधारणा आपल्याला पाहायला मिळत आहे, तरीसुद्धा बाजारभाव पाच हजाराच्या पुढे गेले पाहिजे. सध्या बाजारभाव बघा, उदगीरमध्ये कमीत कमी चार हजार चारशे पन्नास तर जास्तीत जास्त चार हजार पाचशे साठ रुपये प्रति क्विंटल मार्केटचे बाजारभाव जे आहे उदगीर या बाजार समितीत गेलेले आहे. त्यानंतर जर बघितलं तर उदगीरमध्ये जर बघितलं तर जे आहे दोन हजार पन्नास क्विंटलची आवक जवळपास आलेली आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्रामध्ये अहमदनगर, त्याचप्रमाणे नाशिक, त्याचप्रमाणे जर बघितलं तर धाराशिव, बीड या जिल्ह्यांमध्ये सुद्धा सोयाबीन चार हजार पाचशेपर्यंत गेलेली आहे. वरोरामध्ये जास्तीत जास्त चार हजार शंभर रुपये. तर बाकीच्या बाजार समित्या जर बघितल्या तर पारनेर, अहमदनगर, त्यानंतर बघितलं तर छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी या ठिकाणी सुद्धा बाजारभाव चार हजार ते साडेचार हजारच्या रेंजमध्ये आहे. औसामध्ये जास्तीत जास्त चार हजार सहाशे पासष्ट रुपये मार्केट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. बाजारभावामध्ये नक्कीच या ठिकाणी जे आपल्याला सुधारणा पाहायला मिळत आहे, ही अत्यंत चांगली बातमी आहे. तरीसुद्धा बाजारभाव जे आहे कमीत कमी पाच हजार रुपये, सहा हजार रुपये झालेच पाहिजे. धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.